मिरजेत विवाहितेवर सामूहिक बलात्कार. एक झोपेची तरुणीला मोठी किंमत मोजावी लागली आहे. पुण्याहून कराडला आई वडिलांना भेटण्यासाठी निघालेल्या विवाहित तरुणीला रेल्वेत झोप लागली. तिला कराडला उतरायचं होतं, मात्र झोप लागल्यानं मिरजेला पोहोचली. लवकर गाडी नसल्याने ती रेल्वे जंक्शनवर थांबली. त्यावेळी तिथे काही तरुणांनी तिला जबरदस्तीने झुडपात ओढत नेलं आणि तिच्यावर सामूहिक बलात्कार केला. पीडित तरुणीला रेल्वे ब्रिजजवळील कामगारांच्या एका पत्र्याच्या शेडमध्ये कोंडून ठेवलं. एका आरोपीने तिच्यावर पुन्हा बलात्कार केला. आरोपीने तिला कर्नाटकात जमखंडी येथे नेलं आणि तिला विकायचा प्लॅन केला. जमखंडी येथे पुन्हा आरोपींनी तिच्यावर बलात्कार करून तिला चार लाखांना विकल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. आरोपींनी तिची एका व्यक्तीची जबरदस्ती लग्न लावलं आणि त्या व्यक्तीकडून चार लाख रुपये घेतल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. येथे मुलगी आली नाही म्हणून घरच्यांचा जीव कासावीस झाला. त्यांनी पोलिसांकडे मुलगी बेपत्ता असल्याची तक्रार दाखल केली. ज्या व्यक्तीला आरोपींनी विकलं त्यांनी तरुणीसोबत केलेला हा धक्कादायक प्रकार समजल्यानंतर त्याने पुन्हा मिरजेत खाजा बस्तीजवळ तिला सोडून दिले. विवाहित तरुणीने तिथून थेट पुणे गाठलं आणि पोलीस ठाण्यात न्याय मागायला गेली. पोलिसांनी या प्रकरणी गंभीर दखल घेऊन सात संशयित तरुणांना अटक केली आहे. सरफू फकीर वय वर्ष वीस, संतोष बाबू वय वर्ष सव्वीस, जुबेद वय वर्ष चोवीस, खालिद कोरबू वय वर्ष वीस, मोहम्मद हुसेन वय वर्ष एकतीस, अबुजर जामदार वय वर्ष अठरा, मोहम्मद मुल्ला वय वर्ष वीस अशी अटक केलेल्या संशयित आरोपींची नावं आहेत. पोलिसांनी अटक करून सातही जणांना न्यायालयात हजर केलं. त्यांना पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत.